सुलतवान यात किवाल की जलक बुक्की तेंगुल वालपाती खाऊन.
आपला हात भारी, लात भारी आणि आपलं तेल पण लय भारी.
तेल विकायला आलेला नाही तुम्ही, bigg boss मधला रितेश भाऊ करायचा आहे तुम्हाला.
हा, सॉरी, गो there paddy.
Okay.
तर मंडळी, vadivarcha bigg boss मध्ये तुमचं स्वागत आहे. भेटूया आपल्या पहिल्या कंटेनर कंटेस्टंटला, गोलीगत.
नमस्कार मंडळी, मी तुला तवान यात किवाल की जलक बुक्की तेंगुल.
माकडा का मारलेस मला?
आपला प्यातल वेगलाय, आपण गोली दगात घालतो बुक्की तेंगुल.
अरे मी बिग बॉसचा होस्ट आहे.
होत बीत आपल्या काय कळत आहे, आपण आपल्या मलजीचा लाज आहे. चुलत तवान आपल्या मलजीचा लाज आहे. बोके तेंगुल आला अंगावर घेतो तेंगावल दापूक झुपूक दापूक झुपूक.
बाई काय प्रकार!
ए गपाय लालकांडी. पुढचा कंटेस्टंट कोण आहे? घनश्याम दारुडे या समोर. अरे कोण आहे घनश्याम दारुडे? एक पुढं. अरे हाय का नाही कोण?
ए जिंजावाल्या, खाली आहे मी. एवढा मोठा दिसना मी.
अरे कसा दिसणार, पाण्याची बाटली पण मोठी असते तुझ्यापेक्षा.
अय सरळ बोल, छोटा पुढारी म्हणतात मला.
छोटा पुढारी नाही, छोटा पुडा वाटतोस तू बिस्किटचा.
अय दाढीवाल्या, सरळ राहायचं. माझ्या ओळखीचं लय नेता आहेत, त्यासनी बोलवून फास्टाय लावीन.
बाई हा घनश्याम पागल झालाय का? होस्टलाच मारलं.
सॉरी घनश्याम, लय मनाव घेऊ नकोस. पुढचा कंटेस्टंट या. हजर. ए कुठे गेलेलास?
माझा दार फर्निचरला गिरायक आलो होतं रे.
नाव सांगा. मी बीपी दादा. अ बीपी दादा ह्यो काय विषय? अरे मारदा, मी बीपी बघतो म्हणून माझं नाव आहे बीपी दादा. अरे माझा बीपी वाढला तुझं नाव ऐकून. हा मग आपलं नावच तसं आहे, बीपी वाढणारच. पुढचा कंटेस्टंट या. बरं,
फर्निचरला गिरायक आलं असेल, येतो दुकानात. चालू देतो बरं तुमचं.
माझा बच्चा सॉरी.
नमस्कार मंडळी, मैं इरीना क्रेनियम से हूँ आणि मी बिग बॉसमध्ये एंट्री करते. मला खूप छान वाटतंय, I mean मला असं भारी वाटतंय आणि मला कॉन्फिडन्स असते की बिग बॉसची ट्रॉफी मीच जिंकून जात असती.
ए इलिना, तुझ्या बाण तू दिंकत आत्ती, मग आम्ही काय दोते खेळायला आलो काय इथं? मी जिंकला नाही, माझा प्यातलच वेगलाय, कळलं काय? दापूक दुपूक बुक्के ते गुलगुल घेत.
बाई काय प्रकार! नाक फोडलं त्याचं गोलीगतनं.
ए निक्की मालिन तुला बुक्की, माझ्या नादाला लादून होतो, माझा प्यातल वेगलाय वलपाती खाऊन.
तुझं पॅटर्नच मोडून कुडूक दिशी.
न तो प्यातल एकत आहे, लाव दे.
ए गप्पा बसा, पुढचा कोण आहे या?
उडाली गोली का टाकात घालवीन.
होय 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 होय, डॉक्टर डॉक्टर लवकर या.
काय झालं?
आकडे आल्या नो का?
गबस बावळट, स्टाईल आहे माझी.
बर बर, नाव सांगा.
आर्या.
हा, आंटी अमलापूर मधला आर्या काय?
नाही नाही, त्यो वेगळा.
ठीक आहे, आमच्या आडात कळशी पडल्या, दुरीने काढायची, येत काय?
माकडा, स्टाईल आहे, रॅप करते मी, रॅप.
पुढचं पाचशे टोक बुक्की टंगुला नाही गोलीगत.
नमस्कार, मी आर्या. bigg boss मध्ये येऊन मला लय भारी वाटलं. आता मी इथं लय राडा करणार आहे, नुसता धिंगाणा धिंगाणा.
हळू ते गडकर, छाती पोलीस.
हं, जाते मी.
बच्चाच कळू नको, गोलीगत घालवीन टाकात.
पुढचा कोण आहे या?
बाई, आला माझा नंबर.
या लालकांडी, नाव सांगा तुमचं.
बाई.
अहो नाव सांगा, नाव.
बाई, काय प्रकार?
नाव सांगा ना, उचलून उसात टाकेन.
पागल झालाय का?
पुढचं सांगा नाव.
तेवढंच येते मला, तेवढंच पाठ करून आले.
आय बाना ठेवलेलं नाव सांगा.
हा, टीव्ही निक्की आंबोळी.
आंबोळी, मला दोन पार्सल आणि सांबार पण द्या.
काय?
आंबोळी धंदा नको तुमचा.
बाई, आडनाव आहे आमचं आंबोळी.
बर बर ठीक आहे. बरं, बाकीच्यांच्या मुलाखती परत घेऊया. चला, बिग बॉसच्या घरात जायला उशीर होतोय. या.
बाई चला.
ए टोनग्या, मका तू कमी समजतलयस का? माझी घे मुलाखत, नाही डोसकं फोडीन.
अय सॉरी सॉरी, तू राहिलीस वाटतं. बरं, नाव सांग तुझं.
माझे नाव आहे अंकिता. मका लय भारी वाटलं इथं येऊन.
मला पण मका चिवडा लय भारी वाटला. परसा नाही का तुझ्याकडे?
ए माकडा, डोसकं फोडीन तुझं.
हो बर बर बर, सॉरी सॉरी. आणि कोण राहिले? अय तुझं, हा प्याडी तू माहितच आहे. तुझं नाव काय?
अरबाज.
बाई.
धोका, गोली का धोका दिला. सकाळच्या माझ्याकडे बघत होती, गोली का धोका bigg boss.
असू दे असू दे, चला बिग बॉसच्या घरात जायला उशीर होतोय, चला.
बाई, काय प्रकार? नको तू गोली, चल.
माझा बच्चा माझ्याकडे पळत आला, गोली का धोका दिला तुला. चला.
बर, बिग बॉसच्या घरात जायच्या आधी कुणाला काही शंका असली तर विचारा.
ए दाढीवाल्या, मला लघु शंका आल्या.
बोल बारक्या, काय लघु शंका?
अहो लघु शंका मुता आले मला, कानात कसं सांगू?
बाई, पागल झालाय का हा घनश्याम?
हे बारक्या, सगळ्या गावानं ऐकलं आता, जा उसात नाही जा हलकावून.
चल, मला एक शंका होती.
तू आता कानात करू नको.
त्यातली शंका नव, ही पिशवी का त्या दिल्या?
मग कसली तंका? हे पैसे ठेवायसाठी दिल्या.
पैसे ते व्हायला मला वाटलं मला मारल्या वाकायसाठी दिल्या बुवा.
माकडा, इज्जत काढतोस का बिग बॉसची?
बाई, किती पैसे देणार आहे?
तुम्हा सगळ्यांना bigg boss कडून तीस तीस रुपये येणार आहे खर्चासाठी.
काय नुसतं तिथलं रुपये? अहो मी उद्घाटनाला लिबिन कापायला ऐंशी हजार रुपये घेतोया.
ए याला बाहेर घाल, मारलंय मोठा अंत.
तोली तोली तुमच्यात माणूस येऊन मग ती म्हणला कानात की काय वित्याला सांगायचं एका दिवसाला ती ऐंशी हजार रुपये घेतोया.
बर ठीक आहे, चला चला.
चला
प्रेमात धोका मिळाला बाई, कधी?
बेतला.
तू प्रेम केलं होतं, त्याने बुक्की टेंगोळ तर नाही दिला ना?
नाही नाही, महादेवल चांगली लायाची, बोलायची, चालायची, पलायची, उल्या मालायची. पण एकदा काय झालं, तिनं लाथली तर मला बेतायला बोलिवलं, पण लाथली त्या अंदालात मी तिला काय दिसलो नाही.
काय झालं एकदा?
चाल पाच तिनं मला चांगलं उलगलं, पण काय मी दिसलो नाही.
बाई काय प्रकार. येऊ पुढं सांग काय झालं.
चाल पाच तात हुग हुल हुलकल्यावर अंदालात मी हातलो दोलात असं ही माझं दात तमाकल्यावर तिला वाटलं उजाडलं काय. मग काय, ती मला म्हणली लातलीच्या अंदालात तुम्हाला दिसत नाही दा.
बाई पुढं काय झालं?
पलत तिला दुसला चांगला पोलगा आवडला गोला पान. मग गेली सोडून मला लगेच. गोली झोका दिलास ना मला, दिलास ना मला लय लाग आला. मग मी ठरवलं स्वतःच काहीतरी बनवायचं. मग असला मोठा टाल झालो ना, लोकांच्या मनावर राज्य केलं. गोलीगत झापूक झुपूक झापूक झुपूक गाणी वाजते त्या आपल्या नावाची.
बाई नाव काय तिचं?
नाव नाही थांगत, चांगलं चाललं बिचालीचं, चालू दे, उलट भाली वाटते बाबा.
बाई काय प्रकार. येऊठ.
एवढं बोलायला बिग बॉसने सत्तर रुपये दिली ती मला. अ, काय नाही काय नाही.
दुपारी दोन वाजता.
इथं ठेवलेली पाण्याची बाटली कुणी घेतली? मग आत्ताच्या आत्ता पाहिजे, नाहीतर मी वाट लावीन सगळ्यांची.
ए बावळट, ज्यांनी पाण्याची बाटली घेतली त्यांच्याशी वैयक्तिक बोल की, सगळ्यांची वाट काय लावल्यास?
हे बुटारने, तुझं नाव घेतलंय का? तुझा काय संबंध?
तुझा काय संबंध?
ए भांडू नका, कसं आहे माहितीये का, मारामारी करा, त्याशिवाय मज्जा नाही. डुसकी फोडा एकमेकीची.
ए टरबुजा, तुझा काय संबंध? ए धर ह्याला आण.
रात्री आठ वाजता. बिग बॉसच्या घरात मारामारी करायला परवानगी नाही, तरी सुद्धा आज मारामारी कशी काय झाली?
bigg boss या आलबियाला त्या अंकितानं आलियानं चांगला चुपून काढलाय. ही काय बरोबर नाही bigg boss.
पण यो फुकणीचा बायकांच्या भांडणात गेला होता कशाला?
ए बिरमुट्या ग बस, नाही तर मुठीत आवळून मारीन.
ए लय नाही बोलायचं.
बाई काय प्रकार.
कुत्रे दिसनावी काय प्रकार, ती आमटी बनवत्या.
बाई छान वास येतोय, कशाची आमटी केल्या?
वाटाण्याची.
अगं पण खरं वाटाणा तर बाहेर आहे.
कुठं आहे बघू?
चल दाखवते. हे बघ.
वाटाण्याचा गोलदाना रजे उरू नको, टना टना रजे उरू नको, टना टना.
वाटाण्याचा गोलदाना घनश्याम.
निको काय झालंय? का असताय?
अरे पिल्लू, ही तुला वाटाणा म्हणली.
ए काळून रे, सरळ बोल, एका मुस्काडीत पाडीन.
हा पाड बघू, पाड बघू मुस्काडीत.
ए गुलीगत.
ए ए गबास ए गबा ए गबास गबास गबास.
काय मर्दा, मी तुमचा खेळ बघा आलो तर काय खेळ जाऊ नाही तुम्ही माझा खेळ बघा.
बुक्की गुल मारी तिकडं डीपी डीपी बघायचा तिकडं तर शांत्याम स्वतः पुदाली ओके नौका कतलं पाणी उतरलं तुला मी गोली करता का घालवलं या किंवा किती बुक्की गुल नको.
हा हा काय? हो.
रात्री दहा वाजता.
इली ना तुला गाणं तिकवतो गोलीगत. कतकत कांदा कापताना तुलीतनं बोत वाचवली आणि बोत वाचवली हो
कचकच कांदा कापतन बोत
तुलीतनं वाचवली.
तू इथं.
ए हॅलो बोल भेलो की.
इकडं लक्ष द्या. झोपण्यासाठी मुलांची सोय रूम नंबर दोन मध्ये केली आहे. तिथं जाऊन त्यांनी झोपायचं आहे गपगार.
bigg boss मला दोपायचा ते एकट्याला एकट्याला चेपलेत बेल पाहिजे, कारण माझ्या कलेला कोण झोपला तर तो मेला म्हणून तमदा.
ते कसं काय?
कारण मला लाता मालाची चव आहे बघ ते गोल.
पण सूरज, आपलं बजेट कमी असल्यामुळे बेड नाहीत, तुम्हाला चटईवर झोपावं लागेल.
आईला लिबिन कापायला ऐंशी हजार घेणारा माणूस तर तेवल झोपणार बघ ते गोल दिन bigg boss. पण आतू दे बालकाल तिला झोपतो तर तेवल.
गपगार जावा झोपण्यासाठी.
Okay Bigg Boss, good night.
रात्री बारा वाजता.
पलत तिला दुसला पोलगा भेटला गोला गोला, मग मला सोडून गेली. मग मला लाग आला, ठरवलं स्वतः तर काहीतरी करायचं. मग आतला मोठा ताल बनलो ना.
ए गबस, काय तीस तीस सतरा वेळा सांगतोय स्टार बनलो स्टार बनलो, कानातनं रागात यायला लागलं. झोप गप.
लोकांच्या मनावर लाज केलं गुलीगत.
अयो काय टोचतोय?
अरे मर्दा, बीपी बघितला तुझा किती आहे?
अरे काय झोपत पण मी बघतोय. काय काय काय
गुलीगत झोप लवकर.
झोका दिला मला पण.
अरे मी कुठं झोपायचं?
छोटा पुदाली, तू इथं दुपट्यावर झोपायचा आहे.
bigg boss ह्यो अन्याय आहे माझ्यावर, सगळी चटईवर आणि मी दुपट्यावर.
घनश्याम, माझ्या तीन वर्षाच्या पोराचं हे दुपटा आहे. चटया संपल्या म्हणून हे दिलंय, पण तसंही तुम्हाला एवढंच पुरेसं आहे.
बरोबर बरोबर बोलला bigg boss तुम्ही.
bigg boss धोपट्याचा वास येतोय, पोरगं मुतले असं वाटतंय तुमचं.
पोरग मुतला असेल, तुम्ही मुतू नका.
ए तोता पुदाली, आत्ताच मुतून येता पलत तरी इथं वल्ल केलं तर बुक्की तिंगून आणि गोलीगत या क्यू की जलकू.
ए मर्दानो, अरे झोपा की गपगार, नाही तर रांकायच तलावात नेऊन बुडवून बघ दोघांनी सांगून ठेवतो.
खरं काय ए झोपा रे झोपा.
विषय आहे का?
सकाळी आठ वाजता.
अरे तुला नारळ आणून देतो, खोबऱ्याची चटणी करून खा. बाई काय प्रकार?
मिसरी असत्या.
मला पण दे.
ए, what are you doing?
I am घासिंग दात विथ शेणकुटाची मिसरी, त्यात जरा तपकीर, नशा कडक.
Oh, is it like a toothpaste?
Yes yes.
Give me, give me.
काय?
मला दे, मला दे.
घे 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 घे.
हे.
bigg boss संडास कुठं आहे सांगा लवकर. सगळ्या घरातनं संडास हुडकलं पण कुठंच गावलं नाही. पाच मिनिटात संडासला नाही गेलो तर चल्लीतनं गोलीगत संडास बाहेर येईल बघा.
शी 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 सूरज, तसं काही करू नका. आपल्या घरात संडास नाहीये, घराच्या बाहेरील बाजूस आहे. आपणास तिथं जावं लागेल.
Thank you bigg boss. लवकर जातो पलत, नाहीतर सगळ्या घरातनं चकल्या पलतीला गलम गलम.
ए, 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 हिरो, आम्ही काय येडा म्हणून उभा राहिलोय का इथं? नंबर लावलोय.
आले लय जोलात आले. जाऊ दे मला नाही, माझा पॅटर्न वेगळा होईल तर पिवला पिवला.
ए सर माग.
ए आ, गपला हयाचं टलबुचा.
अरे आम्ही येडाय का रे? ये लवकर, सामान बसतोस का आता?
कोण गेलंय लात?
ती छोटा पुढारी गेलाय.
छोटा पुदाली लवकर बाहेर बुक्कीतले दुपालीन आपलं बुक्कीत ते गुलालीन.
ए सुरज्या, जा रस्त्याकडेला बसून कर जा.
ए माकला छोटा पुलाली बाहेर लवकर.
अरे मर्दा, काय पारपूर केलं? चड्डीत हागलास का काय?
ए नाही माकला, नुसती येल निघून गेली, म्हटलेला आतमध्येच आहे.
तर मंडळी, सांगायचं कारण असं की आत अजिबात पाणी नाही.
शी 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 शी. अरे मग बिंदू तर आलास काय वासाड्या?
ए, माझ्यापुरतं उतार.
ए, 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 गुलीगत. अरे बाहेर निघ, नाही तर चड्डी फाटूस तर हाणीन मॅच.
बुक्कीत तीन गुलगालीन गोली का.
सकाळी अकरा वाजता.
जेवलास तू? पोट भरलं तुझं? भरलं पोट?
तुझं प्रेम भेटलं म्हणजे पोट भरल्यासारखं आहे माझं.
बाई, मग तू घरी गेल्यावर तुला करमणार?
मी घरला नाही जाणार, इथंच राहणार तुझ्यावर.
अरे bigg boss संपल्यावर म्हणते मी.
आते जायला bigg boss संपणार आहे मी. मला वाटलं कायमचं तुझ्यावर राहायचं, मजा करायची.
बाई, पागल झालाय का तू?
अगं मला नाही करमणार घरला गेल्यावर.
बाई, मी येईन की तुला भेटायला, तू पण येत जा मला भेटायला.
आ मेरी जान.
वाटाण्याचा गोलदाना रजे उरू नको टना टना.
ए छोटा पुदाली, आतमध्ये थगली काम करत बसली ती आणि तू इथं निक्की बल गुलू गुलू करत बसलाय तुम्ही.
ए जा निघ, महत्वाचं काम चालू आहे इथे.
बाला पुलींचा नाद करू नको, बेकाल आहे ना बेकाल, गोली का धोका देते त्या पुली.
ए माझी निकून आहे तशी, चल निक फट.
बाला पलत ललत बच्चील, माझ्या बच्च्यानं चुना लावला म्हणून.
ए बावळट सुरजा, तुला काही प्रॉब्लेम आहे? माझा चांगला मित्र आहे घनश्याम.
ए तांगला मितलाय ना मग घे आणि बस गोंधलं त्याला, मला ततलं तांगू नको. ए त्याला त्याला ए धला मला सोडत नाही तिला.
सगळे शांत व्हा, घरात मारामारी नको आहे.
bigg boss या निक्कीला तांगा, नाहीतर का ताय लग्नात बोलली होती ती बँड बाजा आणि सुलत तवाना ताय गोलीगत बिग बॉस लाजा. Bland is bland.
Suraj शांत व्हा. तर आपल्या बिग बॉसच्या घरातून एका व्यक्तीचं नॉमिनेशन होणार आहे.
Bigg Boss माझं नॉमिनेशन करा, नॉमिनेशन.
अरे नॉमिनेशन म्हणजे बाहेर काढून टाकते ती bigg boss मधनं.
ताई मला वाटलं पुलची पोस्ट मिळणार नाही.
सूरज, तुम्ही खूप भोळे आहात.
हम्म, दिसायला भोळा आणि लपून मारते पुरुषनी डोळा.
निक्के तुला काय बोलली का? माझ्या नादाला लागत नव्हतो, नाहीतर उभीच दिली तुला.
तर या नॉमिनेशनमध्ये तीन नावे आहेत. पहिलं नाव अरबाज, दुसरं नाव आहे पॅडी आणि तिसरं नाव आर्याचं आहे. तिघांनी पुढं या. यातले दोघे जण सेफ राहणार आणि एकाला घराच्या बाहेर जावं लागणार आहे. बघूया कोण कुणाला सेफ करताय.
मी आर्याला नॉमिनेट करतोय आणि पॅडीला सेव्ह करतोय.
मी आर्याला नॉमिनेट करतोय.
ए हेलपटण्या, मी काय बिघडवलं रे तुझं? मला नॉमिनेट करतोय?
माझी मर्जी, मी तुला करतोय नॉमिनेट.
अरे देवा, सगळ्या गल्लीवर हवा केली होती बिग बॉसची ट्रॉफी मीच घेऊन जाणार. सगळ्या पाणी फिरलं सगळ्यावर.
आर्या, तुला हा खेळ सोडावा लागेल.
नको जाऊ,
जावं लागणार ग बाई.
मला नाही करमत. bigg boss ही नारळ आणि वटी देऊन वटी भरा.
गप्प
bigg boss मला पण लढायला आलेलं का? बुक्की तिंगुळ त्यातच वेगळा.
दुपारी एक वाजता.
अगं नको जाऊ,
असू दे,
अगं नको जाऊ, मला करमत नाही.
गप ग, जायला लागतंय मला.
अगं नको जाऊ.
कशी वाटली माझी ऍक्टिंग? बरं झालं, लय नाटकी करत होती टवळी.
अगं घोडे, तुला फोड मी उठला, लय खुश व्हायला लागलेस ग कुत्रे. आणि आम्हाला जाताना रडत होतीस व्हय ग? रडतीये नाटकी कुठली घोडी.
धोका बुक्की टिंगून दिला ना, दिलं दिलं ना, मग कशाला नाटकी करते आज?
काही दिवसानंतर.
प्याली दादा, बघितलं का bigg boss ना आपल्याला कसा गुली का धोका दिला? त्या आलियाला पलत आणि घेतली bigg boss त्या कालात.
होय.
बल ती मला काय म्हणाय शिकवणार तुझी शिकवा की.
हा मन इरीना.
इलिना.
इलिना नाही, इरीना.
इलिना.
नाही, इरी.
लाव दे मला दमनाल.
अरे भावा, काय आवडली का नाही एखादी पोरगी?
आवडले की, ती फॉलिनची आहे का नाही गोली गोली, आपल्याला लय आवडलं वल पाचची खाऊन.
अरे मर्दा, मग विचार की तिला, प्रपोज कर, होय म्हणल.
खलं होईल म्हणाल का बीपी दादा?
शंभर टक्के विषय आहे का तुझा?
चालतं विचार तो लागलीत गोली का जातो इथनं.
मॅचिंग होतं ह्यांचं, ब्लॅक अँड व्हाईट.
रात्री आठ वाजता.
ए इलानी.
वॉच.
मला तुझ्याबद्दल काय तरी बोलायचा बच्चा.
बोल ना, काय बोलायचे?
मला तू लय आवाज ती गोलीगत खाऊन. I love you.
Are you foolish?
Police नाही, शूल तवा नाही, लील स्टाल.
अरे मूर्ख आहेस का असं म्हणाले मी.
तू मुलक नाही, चांगली आहेस, आपली जान आहेस बच्चा, अशी करू नको तू.
चल निघ इथनं, नाही तर थोबाड फोडीन.
इलानी, तू माझ्या प्रेमाचा दिला निगेटिव्ह रिपोर्ट, पण साली पब्लिक कलत्या फक्त सूरज चव्हाणला सपोर्ट गोलिकात.
Get out nonsense.
बाई, काय प्रकार, इज्जत काढली पा.
तुझ्या त्याला आता गोलीगत लात मारीन. तू का तिची कलवल तू तू पण जायचं पण तू कुणाकडं नाहीस.
मी कुणाकडे नाही.
पालीत ना.
काही दिवसानंतर.
छोटा पुढाली, मी लगीन करणार आहे. लग्नाच्या पत्रिकेत तुझं नाव टाकतो.
काय टाकणार?
नुसतीच लुलबुल घानशान दालुले.
मग तर अजिबात नको.
लाईन तो.
भाई, तेरी शादी में घोडा होगा ना?
गोला असणार की बाबा, तुला बोलवतो लग्नाला ये, गोला धावतो तुला. अ, नुसता धावत नाही, गोल्या बचवतो तुला बाबा.
बर बर, मज्जाच मज्जा.
नुसती माझ्या नुसती लुलबुल थोता पुदाली.
आपला हात भारी, आपली कोणी बघितलं नाही, लय भारी. तर सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. बिग बॉसच्या घरात तुम्ही महिना झाला नुसतं बसून खातायसा. आता बिग बॉसवर कर्ज वाढायला लागलंय, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना बिग बॉसच्या घरची कामं करायला लागतील.
बाई, हा काय प्रकार आता नवीन?
कसली काम करायला लागणार?
चला माझ्या बरोबर, दाखवतो. या, कम विथ मी.
दुपारी दोन वाजता.
Nikki bigg boss न बोलो बोल तू ना लावलाय, मच्छीची शेण कालाय लावली आपल्याला. ए मच्छे चल तिकडे, बुक किती गुलाली गोली गत.
बाई काय प्रकार, किती हागले ती म्हस.
खाती का मग, खाती का? चल तिकडे उभाला ना लांब.
गप्पाड्या.
ए छोटा पुदाली लांब उभाला ना, मच्छीच्या पायाखाली गावला तर चुल्ला होईल तुझा.
ए गप माकडा. अध्यक्ष महोदय, या सुरजाला सांगा नाहीतर आवळून मारीन.
छोट पुढारी तो बरोबर सांगतोय, मस मुतली बितली तर मुतात वाहून जाशील, लांबच थांबा तुम्ही. तर सगळ्यांनी इकडे लक्ष द्या, कमॉन. आज संध्याकाळी तुमच्यातला कोण बिग बॉसचा विजेता असणार आहे ते निश्चित केलं जाईल.
मीच करणार आहे.
ए बुक्की ते गुल मी आतनाला विजेता बिग बॉसचा त्यातला तू वेगळा माझा. ए, चिडा, चिडा, बुक्की ते
चला आपला हात भारी लात भारी, जमायला आपलं सगळंच लय भारी.
बिग बॉसचा शेवटचा दिवस.
तर अशा पद्धतीनं तुमच्यापैकी सगळे चांगले खेळलेले आहेत आणि बिग बॉसच्या या सीझनचा विजेता आहे Suraj Chavan.
Yes, thank you Bigg Boss, thank you. Bigg Boss माझे ट्रॉफी, bigg boss माझे ट्रॉफी, bigg boss माझे ट्रॉफी, bigg boss माझे ट्रॉफी.
वैभ्या पाय सोड माझा.
ए कोण वैभ्या? मी तुला तवा नाही बुक्की त्रिगुल.
तुझ्या तर आता.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.